आयुर्वेदमध्ये कडुलिंबाला औषधीयुक्त सांगितले आहे. औषधीयुक्त असल्यामुळे सौंदर्यापासून व आरोग्यापर्यंत सर्वांमध्ये कडुलिंब गुणकारी मानला गेला आहे. चेहऱ्यावरील पिंपल्स असो किंवा पोटातील समस्या, कडुलिंबाच्या पानांनी खूप फायदे होतात. चला तर जाणून घेऊया कडुलिंब आरोग्यासाठी आणि सौंदर्यासाठी किती महत्त्वपूर्ण आहे. चेहऱ्यावर जर मुरूम असतील तर कडुलिंब तुमच्या कामास येते. म्हणजेच नियमित रूपाने कडुलिंबाचे ज्यूस सेवन करावे. कडुलिंबाची पाने स्वच्छ धुवून ते बारीक करावे व ज्यूस तयार करावे. हे ज्यूस घेतल्यावर तुमचे रक्त शुद्ध होईल, तसेच तुमची त्वचाही उजळेल आणि तुमच्या चेहऱ्यावर असणारे मुरुमांची समस्या देखील कमी होईल. रुक्ष आणि कोरडे केस चांगल्या होण्यासाठी कडुलिंबाचे पाने उकळवून त्यांना तेलात मिक्स करून लावावे. त्यामुळे केसांमध्ये चमक येईल, सोबतच केस गळती देखील बंद होईल. चेहऱ्यावरील मुरूम, पुटकळ्या यांच्यापासून आराम मिळण्यासाठी कडुलिंबाचे फेस मास्क देखील फायदेशीर आहेत. कडुलिंबाची पाने धुवून बारीक करून त्यांची पेस्ट बनवणे व नियमित रूपाने चेहऱ्यावर लावावे. हा नियमित उपयोगामुळे चेहऱ्यावर चमकही येते. डोकेदुखी, दाता दाताची दुखी, हातपाय दुखणे यापासून आराम मिळवण्यासाठी कडुलिंबाच्या तेलाने मालिश करणे फायदेशीर ठरते. कडुलिंबाच्या फळांचा उपयोग कफ आणि कृमीनाशक रूपामध्ये केला जातो. तसेच कडुलिंबाच्या पानांना बारीक करून जखमेवर आणि जिथे दुखत आहे तिथे लावले तर त्यानुसार त्यावर आरामही मिळतो.